नमस्कार, मी GopalPawar आपलं स्वागत करतो Vocabulary Boosterच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत व्हेजिटेबल्सची नावे. व्हेजिटेबल्स म्हणजे पालेभाज्या. आज आपण कितीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आपण खात असतो. मराठीमध्ये नक्कीच आपल्याला याची नावे माहीत आहेत, पण खरंच याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात जाणून घ्यायचं आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवरून पाहत असाल तर फॉलो करा. चला सुरू करूयात. बघा, हे आपल्याला माहीत आहे, मराठीमध्ये आपण याला कारलं असं म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण याला काय म्हणतो तर याला बिटर गॉर्ड असं म्हटलं जातं. कारल्याला इंग्रजीमध्ये बिटर गॉर्ड असं म्हटलं जातं. कारलं, बिटर गॉर्ड. पुढे आपण बघूयात, याला दुधी भोपळा आपण असं म्हणतो. याला इंग्लिशमध्ये बॉटल गॉर्ड असं म्हटलं जातं. दुधी भोपळा मराठीमध्ये आपण याला दुधी भोपळा म्हणून ओळखतो, इंग्लिशमध्ये याला म्हटलं जातं बॉटल गॉर्ड. चला पुढे बघूयात. हे आपल्याला माहीत आहे वांगी, याला इंग्लिशमध्ये ब्रिंजल असं म्हटलं जातं. पुढे बघूयात गोबी. आता गोबीमध्ये पण आपल्याकडे दोन प्रकार आहेत. याला आपण पत्ता गोबी असं म्हणतो. याला बेसिकली कॅबेज असं म्हटलं जातं. पत्ता गोबी याला इंग्रजीमध्ये कॅबेज असं म्हटलं जातं. पत्ता गोबी, कॅबेज. पुढे बघूयात, चला याला आपण शिमला मिर्च, काही ठिकाणी याला ढेमशी मिरची असं सुद्धा म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये याला कॅप्सिकम असं म्हटलं जातं. शिमला मिर्च याला इंग्रजीमध्ये कॅप्सिकम असं म्हटलं जातं. चला बघूयात गाजर, याला इंग्रजीमध्ये कॅरेट असं म्हटलं जातं. पुढे बघूयात, परत एक गोबीचा प्रकार, याला आपण फुलगोबी असं म्हणतो. याला इंग्रजीमध्ये कॉलीफ्लॉवर असं म्हटलं जातं. फुलगोबी, कॉलीफ्लॉवर. पुढे बघूयात हिरवी मिरची किंवा मिरची आपण याला म्हणतो. याला चिली असं म्हटलं जातं. मिरचीला चिली असं म्हटलं जातं. पुढे बघूया, ही काकडी आहे. काकडीला क्युकंबर असं म्हटलं जातं. काकडी, क्युकंबर. पुढे आपण बघूयात, याला सांबार असं म्हटलं जातं. इंग्रजीमध्ये याला कोरिएंडर लीव्ज असं म्हटलं जातं. सांबार, कोरिएंडर लीव्ज. पुढे आपण बघूयात शेवग्याची शेंग, शेवग्याच्या शेंगा म्हणून आपण याला ओळखतो. याला इंग्रजीमध्ये ड्रमस्टिक असं म्हटलं जातं. शेवग्याच्या शेंगा, ड्रमस्टिक. पुढे बघूयात मेथी. मेथी मराठीमध्ये आपण याला मेथी म्हणतो, इंग्रजीमध्ये याला फेनुग्रिक लीव्ज असं म्हटलं जातं. मेथी इंग्रजीमध्ये म्हणणार फेनुग्रिक लीव्ज. आले, याला जिंजर असं म्हटलं जातं. आले याला इंग्लिशमध्ये जिंजर असं म्हटलं जातं. पुढे बघूयात लसूण, मराठीमध्ये आपण लसूण याला म्हणतो. याला गार्लिक असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. गार्लिक, लसूण, गार्लिक. पुढे बघूयात भेंडी. भेंडीला लेडी फिंगर असं म्हटलं जातं. भेंडीला इंग्रजीमध्ये लेडी फिंगर असं म्हटलं जातं. पुढे बघूयात हे लिंबू आहे, याला इंग्रजीमध्ये लेमन असं म्हटलं जातं.
पुदिना, बेसिकली मराठीमध्ये आपण याला पुदिना म्हणून ओळखतो. याला मिंट लीव्ज, मराठीमध्ये पुदिना, इंग्लिशमध्ये मिंट लीव्ज म्हणून आपण याला ओळखतो. पुढे आहे मराठीमध्ये आपण याला कांदा, हिंदीमध्ये याला प्याज वगैरे म्हणतात. इंग्लिशमध्ये अनियन, अनियन, ओनियन नाही आहे ते अनियन आहे. तर कांदा इंग्रजीमध्ये याला म्हणणार अनियन. पुढे बघूयात, अल्लू आपण याला म्हणतो, इंग्रजीमध्ये याला पटॅटो असं म्हणतात. पोटॅटो ते नाहीये, प्रोनाऊन्सिएशन बरोबर करायला शिका. समजा पटॅटो, अल्लूला इंग्रजीमध्ये पटॅटो असं म्हणतात. पुढे बघूयात, याला आपण काशीफळ म्हणून ओळखतो. याला इंग्रजीमध्ये जे आहे पंपकिन असं म्हटलं जातं. काशीफळ, पंपकिन. पुढे आपण बघूयात, मुळं आपण याला म्हणतो, याला रॅडिश असं म्हटलं जातं. मुळ्याला इंग्रजीमध्ये रॅडिश असं म्हटलं जातं. पालक, याला स्पिनॅच असं म्हटलं जातं. स्पिनॅच, पालकला स्पिनॅच असं म्हटलं जातं. रताळे आपण बेसिकली याला म्हणतो, याला स्वीट पटॅटो, स्वीट पटॅटो असं म्हटलं जातं. टमाटे, टमॅटोला टोमॅटो असं म्हटलं जातं. टमाटे, टोमॅटो. मिरचीला चिली असं म्हटलं जातं. लाल असल्यामुळे रेड चिली आपण असं याला म्हणतो. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवरून पाहत असाल तर प्लीज फॉलो करा. धन्यवाद.